नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण स्वातंत्र्य दिनानिमित्त सुंदर असे भाषण पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया. सैनिकांच्या छातीतून स्वातंत्र्याचे सूर निघाले, त्यांच्या शौर्यामुळेच भारताचं भाग्य उजळले. जय हिंद जय जवान ही नुसती घोषणा नाही, ही तर भारत मातेसाठी जीव ओवाळून टाकणारी प्रार्थना आहे. अध्यक्ष महोदय, आदरणीय शिक्षकवृंद, पालक आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण इथे एकत्र आलो आहोत 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी. आजच्याच दिवशी 1947 साली भारत देश ब्रिटिशांच्या जोखडातून मुक्त झाला. आपल्यासाठी हा दिवस केवळ आनंदाचा नाही, तर गौरवाचा, प्रेरणेचा आणि कृतज्ञतेचा दिवस आहे. स्वातंत्र्य म्हणजे फक्त गुलामगिरीतून सुटका नव्हे, तर मन, विचार आणि कृती यांची मुक्तता. स्वातंत्र्य म्हणजे आपली भाषा, संस्कृती, धर्म, मत आणि शिक्षण यांची मोकळेपणाने अभिव्यक्ती. बलिदानांनी न्हालेली, रक्तातून फुललेली स्वातंत्र्याची ही कहाणी जळजळीत पण सत्य आहे खरी. शूरांच्या हृदयात पेटलेली ही ज्वाला, म्हणून आजही फडकतो अभिमानाने तिरंगा आपला. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, झाशीची राणी लक्ष्मीबाई या सर्वांनी केवळ देशासाठी नव्हे तर भविष्यासाठी, आपल्यासाठी त्याग केला. गोळ्या झेलल्या छातीवर, हसत हसत फाशी घेतली. जय हिंद म्हणत त्यांनी प्राणांची आहुती त्यांनी दिली. या मातीच्या कणात आजही त्यांच्या शौर्याचा गंध आहे. म्हणूनच भारत मातेच्या चरणी माझे नतमस्तक अभिवादन आहे. आज आपण स्वातंत्र्य उपभोगतो, पण त्याची किंमत विसरून चालणार नाही. शिस्त, स्वच्छता, शिक्षण, देशभक्ती, सहिष्णुता आणि पर्यावरण या गोष्टी जपणं हेच खरं देशप्रेम. स्वातंत्र्य जपायचं असेल तर करावे लागतील खरे प्रयत्न. देशासाठी करावी लागेल कामगिरी दररोज नित्य नवीन. फक्त घोषणा पुरेशा नाहीत, कृती हवी देशासाठी. चला मग नवा भारत घडवूया, नवा विचार घेऊन पुढे जाऊया. आपण भारतीय आहोत हेच आपलं सर्वात मोठं गौरवगान आहे. आज या पवित्र दिवशी एक संकल्प करू, आपण चांगले विद्यार्थी, जबाबदार नागरिक आणि देशाचा अभिमान वाढेल असे कार्य करू. फडकू दे हा तिरंगा आभाळात अभिमानाने, वाहू दे देशप्रेम हृदयात निष्ठेने, चालू दे प्रगतीचा प्रवास नव्या पिढीच्या बळावर. स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा भारतीय माणसाच्या गर्वावर. जय हिंद, जय भारत, वंदे मातरम. धन्यवाद.
तुम्हाला जर हे भाषण आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.